Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
इथे चालली प्रसादाची तयारी. आता याच्यात टाकायचे केळी.
हा, म्हणजे अजिबात तेलकट तिखटपणा येत नाही.
केळी तुपामध्ये केळी तुपामध्ये चांगले फ्राय केले तर प्रसादाला सा चिकटपणा येत नाही,
हा, येत नाही हो. छान प्रसाद केळी टाकली म्हणून कळत पण नाही त्याच्यात. आणि जे वरून टाकतो ना आपण,
चांगला मिक्स होतो. आता टाकायचा रवा.
आता रवा. हम्म.
हा, त्याच्यामध्ये चांगला मिक्स होत असेल बरं का ते.
मिक्स म्हणजे ते तुपाने हे होतं ना, तळून निघतं, म्हणजे चिकटपणा येत नाही त्याला.
हा, केळी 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 चांगली मिक्स होत असेल.
आणि पै नाही लोक कसे वरून टाकतात, म्हणजे मग चिकट होतो तो प्रसाद.
हा, बरोबर. केळीची याची प्रसादाची.
हम्म.
हा, इकडं कोपऱ्यात आहे नाही का?
हा, तर
रवा जेवढा चांगला परतून घेऊ तेवढा प्रसाद चांगला होतो टेस्टला.
तेवढा प्रसाद छान चांगला होणार. जेवढा रवा तुम्ही भाजणार तेवढा प्रसाद चांगला.
आमचे शेफ.
सगळं रव्या भाजल्यावर आहे.
इकडे ड्रायफ्रूट कटिंगची तयारी चालली आहे.
हो,
आता आमचा रवा चांगला भाजून झालेला आहे. आता त्यात काय टाकायचं आहे?
आता पाणी वाटायचे, दूध टाकायचं.
आता गरम केलेलं पाणी त्यात ऍड करायचं, मग त्याच्यात चांगला
हम्म.
बघा आता.
शिजून घ्यायचा तो.
हे झालं का चिरून? का चिरायचंय?
हम्म. अजून ते काजू राहिले ना.
असा आवाज आला पाहिजे.
<laughs> कढई सरकती तेलाने.
आता दूध टाकायचंय,
हम्म.
बस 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 बस.
नाही होईल. रवा भाजला तुम्ही किती पाणी वता आणि किती दूध वता.
शोषून घेतो. ड्रायफ्रूट कधी टाकायचे?
ड्रायफ्रूट टाकायचे.
हलवा का काका, नाही तर गुठळ्या होते.
अहो, ते सगळं एकदम टाक वतला ना
काय
तुम्ही पाणी, हे पाणी आणि दूध.
असं मधले मध्ये हे करा.
उडायची भीती वाटते मला.
काय नाही नाही नाही.
नाही तर बिन
आता साखर टाकायची.
किलोच पण ते लई होईल ना.
नाही होत बरं.
खाली
असं जरा झाला ना का मग विलायची म्हणजे त्याचा वास राहत नाही.
सांडायला परत वाफेवर ठेवायचं वाफायला.
हम्म.
एवढं लागत आहे पण काय
काय?
दूध आणि पाणी.
हो, लागणार लागणार, कारण रवा चांगला भाजलाय ना आपला, त्यामुळं.
हम्म.
आता काय टाकलंय?
आता तूप टाकलं थोडं.
आता परत थो वरतून थोडंसं तूप टाकलंय.
हम्म.
हे घरगुती तूप आहे.
हम्म.
जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा. शिरा सुवासिक तुपकट गोड, भक्तांच्या मनात भक्तीचा ओघ. अर्पण करुनी
आता काजू बदाम टाकलेत वरतून.
चरणी ठेवला, सुख समाधान जीवनात मिळाला. जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा. घराघरी वाटला आनंदाचा रंग, प्रसाद घेताच मिटती दुःख संग. श्रद्धा ठेवूनी भक्तिभावाने, सत्यनारायण कृपा करी जीवा भावाने. जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण देवा, गोड प्रसाद तुझा घेवा.
श्रद्धा ठेवूनी भक्ती भावाने सत्यनारायण कृपा करी जीवा भावाने. जय सत्यनारायण देवा गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण देवा गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण
आता इथे छानपैकी आमचा प्रसाद काय म्हणतात वाफ वाफलेला आहे ना, नाही शिजलेला आहे रवा.
प्रसाद चालू आहे. हा, अजून नाही, अजून वाफवायचं ना ते.
आता त्याच्यावर झाकण ठेवून तो थोडा वेळ वाफवायचा, म्हणजे तो
हम्म, जरा बारीक.
झालं का घट्ट?
ड्राय होईल थोडा.
हा, होईल होईल. अजून हे होणार आहे ते.
झाकण तेच ठेव ना.
हे काय साखर नाही ठेव.
तुपाची गरज असेल तर अजून टाका तूप.
अरे लगेच टाकायची विलायची, काजू टाकायचे ना
हा
होय हो,
अजून.
नाही हा
आता विलायची टाकले, नको सुटतंय तूप साईडला.
तुपाची अजून गरज असेल तर तूप टाका अजून.
नाही नाही, तूप सुटेल ना आता.
आता विलायची पावडर टाकलेली.
हम्म
आता झाकण ठेवून वाफून घ्यायचंय.
हम्म आता जरा बारीक गॅस करायचा.
बारीक गॅस केलेला आहे, बघू शकताय.
हो.
जरा हे.
काय?
पसारा नका बघू, फक्त गॅस बघा.
एवढं बस का आता?
हम्म, बरं बरं बरं.
अजून देऊ?
आता इथे काजू बारीक केलेले ते टाकायचे.
हम्म. टाका बेटा.
हे टाकले काजू.
हम्म.
आता झाकण ठेवून वाफून घ्यायचं.
एक वाफ काढी प्रसाद होणार.
दरवाजे चौकड हे नाही
त्या सुटतं मला कुठे सांगू.
हे उघडा नाही असा.
हा ना.
मला बसवायचंय एवढ्याच रुंदीच आहे ते बी.
हम्म.
जय सत्यनारायण देवा गोड प्रसाद तुझा घेवा. जय सत्यनारायण देवा गोड प्रसाद तुझा.
म्हणजे असं रवा भाजला ना चांगला, कडेला चिटकत सुद्धा नाही.
इथे रेडी आहे आता आपला प्रसाद, सत्यनारायणचा प्रसाद.
हम्म. आता अजून आपण थोडं तूप टाकू जरा साईडने.
हा, थोडं तूप टाकून.